श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, रोज सकाळी उठून 108 वेळेस हा जप करून बघा, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्ही स्वामींचे सेवेकरी आहात, भक्त आहात, स्वामींवर तुमचा संपूर्ण विश्वास आहे आणि जीवनात तुम्हाला काहीतरी बदल करायचे आहेत, तुम्ही हरलेले, खचलेले, त्रासाने त्रस्त झालेले आहात, तर स्वामींच्या शरणात या, स्वामींच्या सेवेत या आणि या मंत्राला जप करायला सुरुवात करा. हा मंत्र तुमचे जीवन बदलून टाकेल. हा मंत्र तुम्हाला सुखाचे दिवस आणून देईल, कारण हा मंत्र जपानेच स्वामी प्रसन्न होतात. आणि जोही भक्त विश्वासाने, मनोभावाने, श्रद्धेने या मंत्राचा जप त्याच्या दिवसाच्या सुरुवातीला करतो, त्याचे जीवनात स्वामी येतात. आणि स्वामी आले की तो प्रकाश येतो, सुख येतं, समृद्धी येते, शांतता, आरोग्य लाभ होतात. म्हणून मित्रांनो, रोज सकाळी उठा, अंघोळ वगैरे झाल्यानंतर काही न खाता न पिता सरळ आपल्या देवघरात येऊन बसा, स्वामींच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर, आणि माळ घ्या. माळेने 108 वेळेस म्हणजे संपूर्ण एक माळ श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करा. अगदी सावकाश जप करा, हळूवार जप करा. श्री स्वामी समर्थ अशा रीतीने तो जप झाला पाहिजे. कोणतीही घाई न करता, कुठेही जाण्याची घाई न करता, आरामात, हळूवार, सावकाश तो मंत्र जप तुम्ही करा. तुम्हाला एक वेगळी अनुभूती येईल, एक वेगळी शक्ती तुमच्या शरीरात निर्माण होईल आणि संपूर्ण दिवस स्वामींच्या आशीर्वादाने, त्यांच्या कृपेने अत्यंत चांगला, सुखमय जाईल. कोणतेही संकट येणार नाही, सर्व कामं तुमची पूर्ण होतील. मग तुम्हाला दुसरं कोणतीही सेवा, काहीही करण्याची गरज नाही. फक्त सकाळी उठल्यानंतर नोकरीवाला व्यक्ती असू द्या किंवा घरात काम करणारी महिला असू द्या, शिकणारे मुलं असू द्या, कोणीही असू द्या, त्यांनी आपल्या दिवसाची सुरुवात श्री स्वामी समर्थ या नामाचा जप 108 वेळेस म्हणजेच संपूर्ण एक माळ करूनच करावी. अनुभव नक्की येईल. अनुभव आले तर नक्की सगळ्यांना सांगा की तुम्हाला काय अनुभव आले आहेत. श्री स्वामी समर्थ.